मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या सातव्या माळेसाठी केशरी रंगाची केशरी रंगाची आपण छान अशी रांगोळी काढणार आहोत. त्यासाठी आपण उभी अशी पाच टिपके देऊन घ्यायचे आहेत आपल्याला. परत इथं चार करून घ्यायचे आहेत. तसंच आपण ह्या बाजूला करून घ्यायचे टिपके. आता आपल्याला हा मधला टिपका हा एक आणि हा असा क्रॉसमध्ये आपल्याला जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर या टिपक्यापासून मधल्यापासून असा हा तिरक्या आकारात जोडून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपण एक आड सर्व टिपके जोडून घ्यायचे. आता त्यानंतर मधून पण एक अशी रेष आपण तयार करून घ्यायची आणि जो आपला वरचा मधला टिपका राहिला होता त्याला आपण जॉईंट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला असा पानांचा आकार देऊन घ्यायचा आहे. प्रत्येक पाकळीला आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे प्रत्येक रेषेला. त्यानंतर आपल्या अशा पाकळ्या तयार होतात.
बरं, लावू का दिसणार?
आपल्या त्या सगळ्या पाकळ्या अशा एकमेकांना जोडून झालेल्या आहेत. त्यानंतर आपण काय करूयात, केशरी रंग यामध्ये एक आड एक एका पाकळीमध्ये असा देऊन घेऊयात. आधी आपण अशी साईडनं बॉर्डर करून घ्यायची, त्यानंतर आतमध्ये असा रंग पूर्णपणे आपण भरून घ्यायचा आहे.
अशाच पद्धतीने मी इतरही पाकळ्या रंगवून घेते. आपल्या सर्व पाकळ्यांमध्ये आता रंग भरून झालेला आहे. त्यानंतर आपल्या ज्या शिल्लक पाकळ्या आहेत त्याच्यामध्ये आपण फक्त असं पांढऱ्या रंगाचा शेड देऊन घ्यायचा आहे. जास्त डार्कही आपल्याला करायचं नाही. अगदीच उठून दिसतं दिसायला. त्यानंतर आता असे आपल्याला वेल काढून घ्यायचे आहेत. एकाडे एक असे वेल काढून घेऊयात आपण. प्रत्येक वेलाजवळ आपण केशरी रंग देऊन घेऊयात. साईडला पण अशा छोटे छोटे वेल काढून घ्यायचे. मैत्रिणींनो, कशी दिसत आहे आपली रांगोळी? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.